हिंदी सिनेसृष्टीतील शोमॅन म्हणून ज्यांची ओळख होती ते म्हणजे राज कपूर. आणि या राज कपूर यांचं कोल्हापूरशी एक वेगळं नातं आहे. ते माझ्या मागे तुम्ही असणाऱ्या या पुतळ्याच्या स्वरूपातून बघू शकताय. अमर राज कपूर अशा नावाने हे जे स्मारक आहे हे कोल्हापुरातील देवकर पानन जुना वाशीनाका या परिसरामध्ये आहे. आणि हे स्मारक उभारण्याचं जे श्रेय आहे ते राजभक्त संभाजी पाटील यांना जातं. खरं तर जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ असे जे बोल राज कपूर यांचे होते त्यांनाच भावले जे संभाजी पाटील होते त्यांना, त्यामुळेच त्यांनी या ठिकाणी राज कपूर यांचा हा भारतातील पहिला पुतळा उभारला. आणि त्यानंतर कोल्हापूरलाच नव्हे तर या परिसरासह भारतभर या कोल्हापूरची ओळख पसरली गेली. त्याच संभाजी पाटील यांच्या मुलगी आहेत त्या माझ्यासोबत या ठिकाणी आहेत. कशा पद्धतीनं हा पुतळा उभारला होता आणि 1995च्या आधीपासून संभाजी पाटील यांच्या मनात राज कपूर यांच्याबद्दलचे जे प्रेम होतं ते कशा पद्धतीनं निर्माण झालं होतं, काय सांगा?
पप्पा ज्यावेळी चौथीला होते त्यावेळी पप्पांनी अनारी पिक्चर बघितलेला आणि त्याच्यामध्ये गाणं आहे की किसी की मुस्कुराहटों पे हो निसार. तर ते राज कपूर चालत चालत जाताना एक टोळ त्यांच्या पायात येतोय आणि तो पाय पडायला नको असं म्हणून ते तिथले एक पान घेऊन साईडला ठेवतात. तर एखाद्याचा जीव वाचवणे हे महत्त्वाचं आहे. हा जो पिक्चरचा जो हे होता, सीन होता, तो चौथीच्या संभाजी पाटील यांच्या हृदयात उतरला आणि त्यामुळं ते राज कपूर प्रेमी झाले. आणि राज कपूर ज्यावेळी 89 सालला गेले त्यावेळी माझे वडील अंत्ययात्रेला स्कूटरवरून गेले. त्या दिवशी आम्हाला कळालं की आपल्या वडिलांचं राज कपूरांच्यावर किती प्रेम आहे. त्याच्यानंतर राज कपूरांची 27 वर्ष पुण्यतिथी 2 जूनला साजरी केली. 27 महापौर येऊन राज कपूरांना हार वगैरे करून त्यांनी कार्यक्रम ठेवला. 500 लोकांचं जेवण करायचं, कोण जे खेळाडू असून दे कोण असेल त्यांचा सत्कार करायचे, असे अनेक कार्यक्रम करायचे. उद्घाटनला पुतळ्याच्या शशी कपूर, रोडला नाव द्यायला रणधीर कपूर, करिश्मा कपूर, हे राजीव कपूर. आणि आम्हाला देखील त्यांनी फॅमिलीला चेंबूरला बोलवून माझ्या आईबाबांना ऋषी कपूर, रणधीर कपूर, बबिता यांना होमला बसवून माझ्या वडिलांना मुलग्याचा मान दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे मी मुलगी म्हणून त्यांचा आभार मानतो. माझ्या वडिलांचं अत्यंत प्रेम होतं राज कपूरांच्यावर. राजभक्त आम्ही त्यांना आमचे आजोबा मानतोय राज कपूरांना.
नक्कीच.
आणि
एक राज कपूर हे अभिनेते नसून आपल्याच घरची एक व्यक्ती आहे अशा पद्धतीचं हे प्रेम तुमच्या मनात होतं आणि त्यामुळेच या ठिकाणी पुतळा तुमच्या घराशेजारीच तुम्ही उभारायला ठरवलं.
एक व्यक्ती आहे.
RK banner जे त्यांचं राज कपूर यांचं होतं ते देखील या ठिकाणी पुजलेलं आहे. कशा पद्धतीनं ते देखील पुजण्याचं ठरवलं होतं काय?
राज कपूरांचा प्रतीक RK जे आहे ते राज कपूरांचं प्रतीक आहे. त्याची देखील आमच्या इथं पूजा होत्या, पुतळ्याची देखील रोज पूजा होत्या. आणि पप्पांना म्हणजे मी शब्दात सांगूच शकत नाही की अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे की राज कपूर भक्त संभाजी पाटील काय होतं ते, जे वेगळं मला सांगायला लागणार नाही आहे. तर 95 सालला त्यांच्या त्या चौथीच्या स्वप्नाला 95 सालला स्वप्न पूर्ण झालेलं आहे. राज कपूर पुतळा उभारला आणि अजरामर राज कपूर राहणार आहेत आणि अजरामर संभाजी पाटील राहणार आहेत, एवढं म्हणून मी.
नक्कीच नक्कीच. या भावना त्यांच्या संभाजी पाटील यांच्या मुलगीच्या आपण बघितल्या. त्याचबरोबर जे पुतळा अनावरणाच्या प्रसंगी होते असे संभाजी पाटील यांचे मित्र महादेव चौगुले आपल्यासोबत आहेत, जे कोल्हापूरमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी त्यांना बघत आलेलो असतो की जे राज कपूर यांचे चाहते आहेत आणि त्यामुळेच ते त्यांच्याच गेटअपमध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये असतात आणि आत्ताही ते राज कपूर यांच्याच गेटअपमध्ये आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने तुमच्या असू दे तुमच्या मित्र संभाजी पाटील यांच्या राज कपूर यांच्याबाबत भावना होत्या, काय सांगाल?
राज कपूर यांच्या आठवणी जागृत करण्यासाठी संभाजी पाटील प्रत्येक वर्षी 2 जूनला त्यांचं श्राद्ध घालायचे, बऱ्याच लोकांना जेवण घालायचे आणि त्यामुळं इतकं प्रस्थ वाढलं या कार्यक्रमाचं. मग राज कपूर मंच निर्माण झाला आणि त्या मंचमार्फत हा पुतळा बसवण्यात आला. आणि ह्या आठवणी आम्ही का जागृत करायला लागलो, तर राज कपूर ॲक्टर झाले ते कोल्हापूरात झाले, जयबाबा स्टुडिओमध्ये त्यांनी अभिनेता म्हणून सुरुवात, नाहीतर ते स्पॉट बॉय म्हणून काम करत होते वडिलांच्या आदेशामुळं पृथ्वीराजच्या. आणि त्यावेळच्या काळात बालजी बेंडांनी त्यांना 5,000 रुपये बक्षीस दिलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी चेंबूरला आर्के स्टुडिओ बांधला. त्यामुळे कोल्हापूर आणि राज कपूरच्या घराण्यांनी नाळ जोडलेलं आहे. म्हणून आम्ही राज कपूरच्या आठवण जागृत करत असतो. आणि मित्रांना वाटत असते काय राज कपूर आपल्याला म्हणतो ते बाटली उद्देश म्हणून. आज सगळ्यात मी त्यांच्या आठवणी जागृत करायला आम्ही शिवाजी विद्यापीठाचा कर्मचारी ऑर्केस्ट्रा काढला होता, त्यात मी सगळी राज कपूरची गाणी म्हणत होतो. मग दापोलीला कोकण कृषी विद्यापीठात मी रुजू झालो, तर मी 80पासून ऑर्केस्ट्रा सुरू केला आणि आता आम्ही करावकर म्हणतोय, जवळ 20-25 वर्ष झाली करावकर गाणी म्हणतो. कारण तो करावके हा शोध इतका चांगला निघालेला आहे, तुम्ही डे टू डे तुम्ही कॉन्टॅक्ट येऊ शकता, मोबाईल गाणी म्हणू शकता, मशीन आणून घरात करू शकता, बाहेर कार्यक्रम करू शकता. इतका सुंदर निघालेला आहे तो. मी तो शोध आणला भारतामध्ये संगीतकार कल्याण आनंद यांना, त्यामुळे तो आज जवळजवळ कोल्हापूर जिल्ह्यातील 70,000च्या वर लोक पाहायला गेले, आनंद घ्यायला, त्याला कोणी आडवं येऊ नये. म्हणजे
अशा पद्धतीनं तुमच्या भावना तुम्ही राज कपूर यांच्याबद्दलच्या जपलेल्या आहेत आजपर्यंत.
मी मेरा नाम जोकरमधील राज कपूरचे जे जोकरचे ड्रेपरी आहे, त्या जोकरच्या ड्रेपरीमध्ये मी गाणी सादर करत असतो. जाने कहा गए वो दिन, जीना है मरना है आणि कहता है जोकर.
आजही राज कपूर यांचं जे पात्र आहे, जे आपण चित्रपटांमध्ये बघत आलेलो आहे, ते जिवंत ठेवण्याचं काम महादेव चौगुले करतायत. आणि खरं तर त्यांनी सांगितल्याप्रमाणेच कोल्हापुरातून जी त्यांची नाळ चित्रपटाशी जोडली गेली आणि त्यामधूनच RK studio त्यांचा मुंबईमध्ये निर्माण झाला आणि त्यामुळेच कोल्हापूरशी राज कपूर यांचं हे खास कनेक्शन आपल्याला बघायला मिळतंय. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.